नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. मी ग्राउंडच्या स्टोऱ्या करतो, वेगवेगळ्या मुलाखती करतोय, ग्रामीण भागातले विषय दाखवतो, घडामोडी जे चालतात ग्रामीण भागामध्ये त्यावर आम्ही नजर टाकण्याचा प्रयत्न करतो. आज एक अशीच घटना आहे. मी आता उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आहे आणि इथे एक निवेदन दिले. हे निवेदन करते कोंड गावचे आहेत, कोंड तालुका जिल्हा उस्मानाबाद धाराशिव आहे. आणि इथं त्यांनी काय निवेदन दिले, ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, 4 सदस्यांना अपात्र करण्यासाठी यांनी एक निवेदन दिले. आता माझ्यासोबत आहेत तक्रारदार, नेमकं काय मत आहे जाणून घेऊया आपण. मात्र प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवणार आहे मी तुम्हाला. यांनी जे सदस्यावर जे आरोप केलेत त्या सदस्याची सुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे आणि यांची पण. सुरुवातीला यांचं मत जाणून घेऊया, नेमकं काय तक्रार केली बघूया आपण. मात्र मी तुम्हाला नंतर सदस्य जे आहेत, जे सदस्यावर आरोप केला आहे त्यांची दाखवणार प्रतिक्रिया. आपण सुरुवातीला यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव काय तुमचं?
दत्तात्रय त्र्यंबक जाधव.
बरं, तुमच्या हातामध्ये एक आता निवेदन दिले तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना, काय निवेदन केलं ते?
हो हो. याच्यामध्ये कोंड ग्रामपंचायतमधले सदस्य आहेत 4, ते शासकीय गायरान जागेमध्ये राहतात आणि तसं ते कायद्याने गुन्हा आहे आणि ते गायरानमध्ये राहत असल्यामुळं त्यांना त्या जे आता पदावर आहेत त्या पदावर राहण्याचा कायद्यानुसार अधिकार नाही. त्याच्यामुळं मी उपजिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे एक निवेदन दिलेलं आहे
काय दिले निवेदन? हां,
की जे Kond ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत ते अतिक्रमधारक, तर यांना ग्रामपंचायत अधिनियम 14 प्रमाणे अपात्र ठरवण्यात यावं आणि त्यांच्यावर जी काय कायदेशीर कारवाई करता येईल ती कायदेशीर कारवाई करावी, असं एक निवेदन मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की त्याच्यावरती ताबडतोब तात्काळ अशी कारवाई साहेबांनी करावी, हीच माझी अपेक्षा आहे.
तुम्ही जर त्यांच्यावर आरोप केला आहे की ते गायरान जमिनीमध्ये राहतात, त्याचा पुरावा काय तुमच्याकडे?
हो, तेच ह्या माझ्या निवेदनासोबत मी जे 4 सदस्य आहेत त्यांचे ते जागेचे आट त्याच्यावरती भोगवाटादारमध्ये त्यांचं नाव आहे आणि मालकाचे नाव महाराष्ट्र शासन म्हणून आहे.
काय काय कोणाकोणाचे आहेत आटे?
हे अंगद बलभीम जाधव म्हणजे सदस्याचे वडील, ते एकाच कुटुंबात सोबत राहतात त्या घरामध्ये. नंतर अस्लम सिकंदर सिंग मुलानी हे स्वतः उमेदवार आहेत आणि स्वतः त्यांच्या नावावरती हे आट आहे आणि मालकाचे नाव महाराष्ट्र शासन म्हणून आहे. तसेच हे बाबू नागू परदेशी हे सदस्याचे वडील आहेत, ते सोबत एका कुटुंबामध्ये एक पक्कं घर बांधून राहतात तिथे, ते पण महाराष्ट्र शासन मालकाचे नाव आहे त्या आटावरती. तसेच चौथा तुकाराम सीताराम लोंढे हे मेंबरचे पती असून ते पण गायरान जागेमध्ये राहतात, त्याच्या आटावरती महाराष्ट्र शासन असा उल्लेख आहे. तसेच त्यासोबत जे गायरान जागेचं आट आहे सातबारा, सॉरी, तो सातबारा पण मी या निवेदनाला जोडलेला आहे.
काय नंबर आहे सातबारा, गट नंबर?
सातबाऱ्याचा गट नंबर आहे 1124/1 आणि हे गायरान महाराष्ट्र शासन असा त्याच्यावरती उल्लेख आहे. तो सातबाराही या निवेदनासोबत मी जोडलेला आहे आणि जे 4 सदस्य आहेत त्या 4 सदस्यांचे महाराष्ट्र शासन नावाचे मालक असल्याचे आट हे पण त्यासोबत जोडलेले आहेत.
अच्छा, तुम्ही या एकंदरीत ह्या निवेदनावर ठाम आहेत.
हो हो, एकदम ठाम आहे.
किती लोक, कोणते कोणते सदस्य आहेत ते?
यामध्ये युवराज अंगद जाधव, अस्लम सिकंदर मुलानी, हो उपसरपंच आहेत ते, आणि बाकी 3 सदस्य आहेत, अस्लम सिकंदर मुलानी, कृष्णाबाबू परदेशी आणि मंदाकिनी तुकाराम लोंढे.
हे युवराज अंगद जाधव उपसरपंच आहेत.
हे 3 सदस्य आहेत आणि युवराज अंगद जाधव हे उपसरपंच आहेत सध्या.
बरं, म्हणजे काय नेमकं तुमचं मागणी काय, त्यांनी कशा म्हणजे कशाच काय आरोप केले तुम्ही त्यांच्यावर? कुठं राहतात ते? फक्त राहतात एवढंच आहे का दुसरे काय आरोप आहेत?
नाही, फक्त गायरान जागेमध्ये त्यांनी अतिक्रमण करून पक्के घरं बांधून त्यांच्या कुटुंबासह ते राहतात शासकीय जागेवर, शासनाच्या जागेवर अतिक्रमण करून. तर हे अतिक्रमण करून जे पद उपभोगतात ते त्यांना कायदेशीररित्या त्या पदावर राहण्याचा काही अधिकार नाही. आणि तसं कायद्यामध्ये तरतुदी आहेत, त्या तरतुदीचा आधार घेऊन त्या तरतुदीप्रमाणे आम्ही व्यवस्थित निवेदन साहेबांना दिलेलं आहे. तरी त्या निवेदनावर लवकरात लवकर साहेबांनी कारवाई करावी अशी माझी एक अपेक्षा आहे.
हे नेमकं कारण, तक्रार करण्याचं कारण काय तुमचं, काय उद्देश काय मागचा तुमचा?
काय नाही, मी एक सामाजिक कार्यकर्ता आणि SC समाजामध्ये काही चुकीच्या गोष्टी घडत असतील काय असतील त्याच्यावर माझी बारीक नजर असते आणि जे काय चुकीचं घडत असे आहे त्या ठिकाणी असं चुकीचं घडू नये, या चुकीच्या गोष्टी वारंवार शासनाच्या निदर्शनात आणून देण्याची एक माझी नैतिक जिम्मेदारी मी समजतोय आणि त्या उद्देशानं मी एक हे निवेदन आज शासनाला दिलेलं आहे.
अच्छा, प्रकरणाचा छडा लावणार तुम्ही, लावून धरणार प्रकरण
हो हो, ह्या प्रकरणाचा जोपर्यंत छडा लागत नाही तोपर्यंत नाही नाही नाही, अजिबात नाही.
मिटून घेणार आहेत?
जोपर्यंत ह्या प्रकरणाचा छडा लागत नाही, दोषीवर कारवाई होत नाही तोपर्यंत मी माझं एक आहे ते माघारी घेणार नाही किंवा मी सतत पाठपुरावा करत राहीन जोपर्यंत ह्या प्रकरणाचा छडा लागत नाही तोपर्यंत.
अच्छा, बघा, कोंड गावामध्ये जे ग्रामपंचायत सदस्य आहेत 4, ते सदस्य गायरान जमिनीमध्ये अतिक्रमण करून त्यांनी पक्के घरं बांधलेत असा ठपका ठेवत दत्ता जाधव यांनी त्यांच्या विरोधात आता जिल्हाधिकारी यांना तक्रार दिलेली आहे की त्यांना अपात्र करा अशी यांनी मागणी केलेली आहे. मात्र प्रकरणाची दुसरी बाजू जाणून घेऊ आपण, सदस्य काय म्हणतात. आता आपण कोंड गावात जाऊ आणि त्या सदस्याचं काय मत आहे नेमकं, सदस्य खरंच त्या ठिकाणी राहतात का बघूया आपण. चला बघा, कोंड्या गावाच्या 4 सदस्याची दत्ता जाधव यांनी तक्रार केली. उपजिल्हाधिकारी उस्मानाबाद धाराशिव यांच्याकडं सदस्यपद अपात्र व्हावे यांचे, हे गायरान जमिनीत राहतात म्हणून यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. आता आपल्यासोबत त्याच्यामध्ये तक्रार त्या सदस्यामध्ये उपसरपंचाचा पण समावेश आहे. उपसरपंच आपल्यासोबत आहेत आता, युवराज जाधव त्यांचं नाव आहे आणि एक सदस्य आहेत असलम मुलानी त्यांचं नाव आहे. मी तुम्हाला ह्यांची प्रतिक्रिया दुसरी प्रकरणाची दुसरी बाजू दाखवतोय, सतत वेगळे विषय दाखवतोय, चर्चा तर झालीच पाहिजे या विषयात मी आज ह्यांची मुलाखत घेतोय. काय सांगाल, एक तुमच्यावर काल तुमच्या विरोधात तक्रार केली, तुम्ही उपसरपंच आहात आणि तुमच्यासोबत इतर 3 सदस्य असे 4 जणांची तुम्ही गायरान जमिनीत राहता म्हणून तुम्हाला अपात्र करावं अशी मागणी दत्ता जाधव यांनी उपजिल्हाधिकाऱ्याकडे केली काल. यावर तुमचं काय मत आहे?
सर्वप्रथम कसं आहे माहिती आहे का, आपण भारत देशामध्ये लोकशाही गणराज्यामध्ये राहतो आणि संविधानानं दिलेल्या अधिकाराप्रमाणे जसं की सत्ता येते सत्ता जाते हे चालत राहत असतं. 5 वर्षाचा हा सारीपाट असतो आणि हे काय कुणाच्या म्हणजे जन्माला बांधलेली काय भाकरी नसते की राजकारण वगैरे आपलं समाजसेवेचा विषय असतो. आणि ही समाजसेवा करत असताना कुठलं पदच असावं किंवा सदस्यत्व असावं असं काही नसतं. आणि हे मी गावाला दाखवून दिलेलं आहे. ह्याच्या अगोदर मी 10 वर्षापासून सक्रिय कार्यकर्ता मी पण आहे आणि आम्ही समाजसेवा केलं म्हणून आज इथं आहे. आज उपसरपंच म्हणून किंवा सदस्य म्हणून जे मला निवडून दिले लोकांनी, याला म्हणायचं कार्यातून कुठंतरी काहीतरी पुढाकार घेणे आणि पुढाकार घेऊन लोकांनी त्या ठिकाणी डोक्यावर घेणे.
आता ते बी सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते माझे चांगले मित्र आहेत, जुने जुने मित्र आहेत. आता सध्या माझा तेवढा जास्त त्यांचे संपर्क नाही, पण त्याचा मला स्वभाव पूर्ण माहिती आहे त्या कार्यकर्त्याचा. चांगला कार्यकर्ता आहे, परंतु मला असं वाटत नाही की त्या कार्यकर्त्याचं आमचं वगैरे असं काही वैर वगैरे काही नाही.
मग काय झालं? कोणाचं वैर आहे मग?
परंतु कसं असतं माहिती आहे का, आता हे आमचे जे निवडून आलेले सगळे सदस्य आहेत आणि हे सगळे सदस्य यंग आहेत. जसं की आता हे असल्या मुलांनी आहेत, तुम्ही पाहताय माझे सदस्य आहेत, जसे की आमचे दयाभाऊ आहेत, पुन्हा झालं तर आपले कृष्णा आहे, त्याचबरोबर किशोर सरजे आहेत, राहुल जाधव आहेत, हे सगळे तरुण मेंबर आहेत. आणि पहिल्यांदा करून कोंड ग्रामपंचायतला असं झालं आहे की जुन्या लोकांना जुगारून त्या ठिकाणी लोकांनी तरुण लोकांना या ठिकाणी संधी दिलेली आहे. आणि ही तरुण पोरं धडाधडीचे निर्णय घ्यायला लागले, तडापडीचे निर्णय घ्यायला लागले. आता हे निर्णय घेत असताना सध्या आमच्या गावामध्ये 4 फ्रंट आहेत. 4 फ्रंटमध्ये शिवसेनेमध्ये 2 फ्रंट झाले, तसेच भाजपमध्ये 2 फ्रंट झाले. आणि अशा पद्धतीनं पण भाजपकडून एकच पॅनल झालं, पण शिवसेनेचे 2 पॅनल झाले होते. आता थोडं विचाराची मतं भिन्न असू शकतात, परंतु काम करण्याची युवकांमध्ये एक चुरस आहे. जसं की सरपंचा कल्ल पॅनल एक आहे, माझ्या कल्ल पॅनल एक आहे आणि विरोधी बाकावरले बी काही पॅनलचे सदस्यांनी येऊन मला पाठीमधून मी उपसरपंच झालेलो आहे. परंतु ह्या सदस्यांमध्ये एक गावाविषयी एक आस्था आहे किंवा गावाविषयी ज्वलंत प्रश्न मिटिंगमध्ये ते मांडत असतात, सरपंचांना उपसरपंचांना ते जाब विचारत असतात व ग्रामसेवकांनासुद्धा ते जाब विचारण्याचं काम करतात. आणि गावासाठी जे बी काही ज्वलंत प्रश्न आहेत, मग तशात दारूबंदीसारखे विषय असतील, अजून त्याच्यानंतर जे काही अवैध धंदे असतील, त्याचबरोबर गावाचे जे काही कळवळीचे प्रश्न असतील त्या विषयावरती ते विषय मांडत असतात आणि ते विषय उचलून धरण्याचं काम हे सगळे सदस्य करत आहेत आणि त्याच्यावरती काम करण्याचं काम हे सदस्य करत आहेत. मग आता ह्यात व्हायला लागले काय, जे 2 नंबरवाले थोडक्यात असं म्हणेन मी की ज्यांचं इलिगल आहे ते त्यांचे थोडे दावेदार आणलेले आहेत ह्या ठिकाणी. आणि मग हे बरोबर चांगलं काम करायलेत, ह्याच्यामुळे थोडं विरोधकांना पण असं वाटायला की अरे हे खरंच मुंबईने काम करायलेत. त्यांना असं वाटत होतं की ह्यांचा 5-6 महिने पण मेळ लागायचा नाही, पण आता बघता बघता वर्ष झाले. भले आमचे कुणाचे काय मत भिन्न असतील, परंतु आम्ही एकमेकाला सांभाळून घ्यायला लागलेलो त्या ठिकाणी. आणि आम्ही शब्द दिलेला आहे जनतेला की आम्ही चलवून दाखवू आणि कुठं तर चालायला लागले. हे चालायला कसं तर खेळ पाडायची, ह्याच्यात काहीतरी विघ्न घालायचं आणि त्यासाठी कुणाला तर पुढं करायचं. आता ठीक आहे, तो कार्यकर्ता ॲक्टिव्ह आहे, हुशार आहे, पण त्या कार्यकर्त्याला कुणीतरी पुढं केलेलं आहे आणि तो काय हा पिक्चरचा हिरो नाही, याच्या पाठीमागं बरेच पडद्यामागं नायक आहेत. आणि मी ह्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो, मला बी चांगलंच गाव ओळखतं आहे, मी बी असेच काही गोष्टी करून या ठिकाणी आलेलो आहे आणि माझी पण कुवत काय आहे त्यांना पण माहिती आहे, आलं लक्षात. त्यामुळे ते पडद्यामागं आहेत, पडद्या पुढे येऊ शकत नाहीत. त्या पडद्यामागच्या हिरोंना आम्ही पण काय वेळ आल्यानंतर दाखवून देऊ पुन्हा काय असेल ते. आणि ह्याच्यात
पण त्यामुळे कोण असू शकते असं काय?
आता पंचक्रोशीमध्ये माझी चांगली ओळख आहे. आता कोंडगावच नाही, आसपासच्या खेड्यामध्ये पण माझं उपसरपंच म्हणून नाव आहे आणि पंचक्रोशीमध्ये मला पण ओळखतात. आणि आता माझे विरोधक पण कोण आहेत हे पण सगळ्या पंचक्रोशीला माहीत झालेलं आहे. आता गावालाच नाही, हे सगळ्या पंचक्रोशीला माहीत झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे यांनी करताना एक गोष्ट चुकीची केलेली आहे की फक्त शिवसेनेचे जे मेंबर आहेत आता हे जे निवडून आले दोन फ्रंटचे मेंबर आहेत, त्याच्यामध्ये हे सगळे चारी चारी सदस्य शिवसेनेचे आहेत. मग त्यामध्ये जसं आणि तो कार्यकर्ता जुना भाजपचा आहे, मला चांगला आठवतं आहे, तो भाजपचा कार्यकर्ता आहे. आणि त्याने काय केलेलं आहे की जसं ते एखाद्याला ईडीचा धाक दाखवावा, CBIचा धाक दाखवावा, तसं हा एक थोडासा एक धाक दाखवायचं काम या ठिकाणी केलं आहे. असावं, आम्हाला बी कोणतरी धाक दाखवणार असावा, ही चांगली गोष्ट आहे, लोकशाही आहे. आणि याच्यामध्ये काय असतंय, आता त्यांनी अपील केलं आहे, चौकशी होईल, त्याच्यानंतर कारवाई होईल, बघूया पुढं काय असेल ते, लोकशाही मार्गाने होऊ द्या काय असेल ते.
अच्छा, बघा, उपसरपंचाची प्रतिक्रिया दाखवली मी तुम्हाला. नेमकं ही जी तक्रार केली आहे ह्याच्या मागचं कारण काय असू शकते, ह्यांचा अंदाज किंवा ह्यांची जी काय मत आहे, ह्यांची प्रतिक्रिया आहे मी तुम्हाला दाखवली आहे. होऊ द्या चर्चा. आता आपण आणखीन एक सदस्य आहेत आपल्याजवळ, अस्लम मुलानी त्यांचं नाव आहे. काय सांगाल आता हे तर अपात्र करण्याची कारवाई, तुम्हाला अपात्र करावं 4 सदस्यांना म्हणून उपसरपंचाचा बी समावेश आहे त्याच्यामध्ये आणि तक्रार केलेली आहे उपजिल्हाधिकाऱ्याकडे दत्ता जाधव यांनी. काय सांगाल, काय मत आहे?
तक्रार करणाऱ्यानं कोणत्या उद्देशानं तक्रार केलेली आहे काय माहीत नाही सध्याला तर, पण त्यांनी तक्रार केली आहे त्या बाजूनं लोकशाहीच्या समजा नाही एक बाजूनं जी न्याय होईल आणि समजा त्याच्या अटीची जर पूर्तता होत असेल नसेल ती चौकशी करून काय होईल ते होईल. पण तक्रार करण्याच्या मागचा हेतू आम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे असं आम्ही म्हणू पण शकतो. हां, ज्यांना आमच्या चांगल्या कामाची ज्याला अडचण व्हायला लागलेली आहे त्यांनी तक्रार करायला लावलेली आहे त्याला, किंवा कुठं तर त्यांना आमचा एक अडथळा निर्माण व्हायला लागला होता की बाबा ही कामं करायला लागले त्याच्यामुळं आपलं नाव कुठंतरी काहीतरी अडचण यायला लागली आहे की आपल्याला कुठं त्यांचा अडथळा व्हायला लागला आहे. जे आताचे आलेले जे आमचे निवडून आले सदस्य, सगळे सदस्य चांगले आहेत, ॲक्टिव्ह आहेत, काम करणारे आहेत. आणि तक्रार करणारा माणूस पण जे आहेत दत्ता जाधव, ते पण चांगले कार्यकर्ते आहेत. त्यांचं पहिल्यापासून गावच्या राजकारणात म्हणा अगर गावच्या समाजाच्या बाबतीत त्यांचे विचार चांगले आहेत. केली तक्रार तिची काय अडचण नाही, ती चौकशी जी होईल त्याला सामोरं जाऊ आपण.
बघा, मी तुम्हाला प्रकरणाच्या दोन्ही बाजू सतत दाखवतोय, दूध का दूध पाणी का पाणी. आणि होऊ द्या चर्चा, ग्रामपंचायतमध्ये नेमकं काय चालतंय, ग्रामीण भागामध्ये नेमकं काय असतंय, कशा तक्रारी होतात आणि सदस्य कसे असतात, सदस्यांनी केलेल्या कामाला काय अडथळे येतात आणि त्यांना त्यांच्याबद्दल काय तक्रारी केल्या जातात, मी तुम्हाला सतत दाखवतोय. असे जर काही ग्रामपंचायतीचे विषय असतील किंवा ग्रामीण भागातील गावखेड्यातील समस्या असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. होऊ द्या चर्चा म्हणून मी हा कार्यक्रम दाखवतो तुम्हाला. मी दोन्ही प्रकरणाच्या बाजू दाखवलेल्या आहेत. कसा वाटला विषय नक्की कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलाणी, कोंड, उस्मानाबाद, धाराशिव.